Sangli महानगरपालिका निवडणूक, युवा इच्छुक उमेदवारांना मनसेची पसंती. SANGLI महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने युवकांना प्राधान्य देण्याचा ठाम निर्णय घेतला असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नव्या दमाचे, स्वच्छ प्रतिमेचे आणि जनतेशी थेट संपर्क असलेले युवा उमेदवार रिंगणात उतरवण्याची भूमिका पक्षाने स्पष्ट केली आहे. आज SANGLI येथील मनसे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि या मुलाखती मनसे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच SANGLI विधानसभा क्षेत्राचे विभागाध्यक्ष श्रीधर करडे, शहर अध्यक्ष सुरेश टिंगले यांच्या उपस्थितीत पार पडल्या. महानगरपालिकेच्या विविध प्रभागांमधून एकतीस इच्छुक उमेदवारांनी या मुलाखतीसाठी हजेरी लावली. पक्ष कार्यालयाबाहेरही इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. युवकांसह सामाजिक कार्यात सक्रिय असलेले, स्थानिक प्रश्नांची सखोल जाण असलेले आणि जनतेमध्ये विश्वासार्हता निर्माण के केलेले उमेदवार पुढे आणण्यावर मनसेचा विशेष भर आहे. पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी तसेच आगामी महानगरपालिका निवडणुकीत प्रभावी आणि निर्णायक कामगिरी करण्याच्या दृष्टीने ही उमेदवार निवड प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. प्रभागनिहाय ताकद, जनसंपर्क कार्य, सामाजिक बांधिलकी, कार्याचा अनुभव आणि पक्षनिष्ठा या सर्व बाबींचा सखोल विचार करूनच अंतिम उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येणार आहे, असं तानाजी सावंत यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.